नवरा देशाचं संरक्षण करत असताना त्याच्या पश्चात त्याची पत्नी बाळाला जन्म देते असं संतापजनक वक्तव्य आमदार प्रशांत परिचारक यांनी केल्यानं त्यांचा राजकीय विरोधकांनी परिचारकांना चांगलंच अडचणीत आणलंय. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक प्रचार निमित्तानं भोसे गावात आमदार परिचारक यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थिती एक नेत्यानं उजनीचं पाणी कोणी सोडलं यावरून श्रेयवादाचा मुद्दा उपस्थित केला. राष्ट्रवादी दावा करते आम्ही आंदोलन केले म्हणून शेतीसाठी पाणी सोडलं. भाजपावाले म्हणतात आम्ही सत्तेत आहोत म्हणून सांगितलं आणि तेव्हा पाणी सुटलं. श्रेयवादाचा हाच मुद्दा पकडून उदाहरण देताना परिचारक हे थेट सैनिक पत्नीच्या चारित्र्यावर घसरले. आपल्या जाहीर भाषणात ते म्हणाले, सैनिक वर्षभर देशाच्या सीमेचं रक्षण करत असतो. एक दिवस त्याला तार येते, मुलगा झाला म्हणून. या आनंदाच्या बातमीनं जवान पेढे वाटतो. तेव्हा त्याचा सहकारी सैनिक त्याला विचारतो, तू वर्षभर घराकडे गेला नाही, मग तुला मुलगा कसा काय झाला? आमदार परिचारक यांच्या निर्लज्ज वक्तव्यावर त्यांच्या चाहत्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मात्र आपण श्रेय लाटण्यासाठी एका जवानांच्या पत्नीचा किती घोर अपमान आणि तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतोय याचं भान या आमदाराला राहिलं नाही.
राबदलं कोण? जसं की पंजाब मधला सैनिक तो असतो बॉर्डरवर आणि त्याची बायको इकडे बाळंतीण होती. त्याला तार येते, तुझ्या बायकोला मुलगा झाला. वर्षभर तो काही गावाकडे गेलेला नसतो. तिथं पैसे तिथं पेढे वाटतो. लोक म्हणतात काय झालं काय झालं, ते म्हणतो मला पोरगा झाला. आपलं सगळं राजकारण आहे. पण मित्रांनो,
आमदार परिचारक यांच्या या संतापजनक वक्तव्याचा सर्व स्तरातून सोशल मीडियातून तीव्र विरोध होतोय.
ज्या बीजेपीचे आमदार परिचारक यांनी एका जवानांच्या कुटुंब आणि जवानांच्या पत्नींच्या विरोधात जे काही विधान वापरले ते अतिशय नीच आणि विकृत मानसिकता दाखवून देते त्यांची. अशी शब्द कोणाच्या कोणाच्याही प्रती वापरणं हे मला असं वाटतं खूप मोठी चूक आहे आणि विकृतपणा आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन एका जवानांच्या कुटुंबांबद्दल असं बोलणं म्हणजे एकंदरीत या बीजेपीच्या लोकांची मानसिकता येथून दिसून येते. ज्या लोकांना आपल्या देशामध्ये सर्वात हायेस्ट सिव्हिलियन ऑनर दिलं जातं, ज्या शहीदांमुळे आज आपण आहोत, जे त्यांचं कुटुंब सोडून तिकडे बॉर्डरवर आपल्यासाठी फाईट करत असतात, जगत असतात, अशा लोकांबद्दल हे बीजेपीचे लोक जर असं काही बोलत असतील तर एकंदरीत त्यांच्या त्यांची मानसिकता कोणत्या खालच्या पातळीची आहे हे दिसून येतं. आणि एवढंच नाही, असं जेव्हा कोण बोलतं तेव्हा भाजपातली कोणतीही मोठी नेते बोलत नाहीत त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्या विरोधात ॲक्शन घेत नाहीत. म्हणजे ह्या सगळ्या मोठ्या नेत्यांचं, इन्क्लुडिंग मोदीजींचं ह्यांना समर्थन आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि असं जर नसेल तर त्यांनी ताबडतोब माफी मागावी आणि त्यांच्या पदावरचा राजीनामा द्यावा किंवा वरिष्ठांनी त्यांच्या त्यांचा राजीनामा घ्यावा, हे ह्या मताची मी आहे. हे अतिशय निषेधार्ह आहे आणि वारंवार आपण बघतो की बी जे पीचे पदाधिकारी असतील, एम एल एज असतील, एम पीज असतील, प्रत्येक वेळेस महिलांबद्दल असं असे विधानं त्यांच्या त्यांच्याकडून केले जातात आणि एकंदरीत महिलांच्या प्रती आणि शहीदांच्या प्रती आणि जवानांच्या प्रती त्यांची मानसिकता जी आहे ती अतिशय घिनौनी ज्याला म्हणतात तशी आहे आणि यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे.
प्रतिनिधी Irfan Patel, N T V news, Solapur.